तर मावशी, तुमचं नाव, गाव आणि कुठं राहतात ते सांगा.
अंजनाबाई सातपुते.
तुमचं गाव?
पाटपिंपरी.
पाटपिंपरी, तालुका सिन्नर, हां, तर हे अमृत ज्यूस घेण्या अगोदर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येत होता?
सिन्नर. नाशिक जिल्हा. मला सांध्यावात, गुडघे, मणका.
मणका.
हं, आणि पित्ताचा अपकार.
पित्ताचा त्रास होता, बरोबर आहे.
हां.
तर अ, तुम्हाला एवढे प्रॉब्लेम होते, तर अ, हे अमृत ज्यूस तुम्ही घेतल्यानंतर अ, कशा पद्धतीने तुम्ही हे अमृत ज्यूस घेत होते?
हे एक काचाचा गलास, एक चमचा आणि पाणी तापून घेत होते.
कोमट करून घेत होते.
कोमट करून.
कोमट करून घेत होते.
हां. त्याच्यात वीस मिली औषध टाकायचं.
वीस मिली औषध टाकत होते, बरोबर आहे.
हां.
तर हे तुम्ही वीस मिली औषध घेत होते, तर हे घेतल्यानंतर या औषधाचा तुम्हाला किती दिवसात आणि कशा पद्धतीचा रिझल्ट मिळाला?
मला सा सात आठ दिवसामध्ये चांगलाच फरक पडला त्याच्यानं. हां.
हां, सहा सात
त्याच्यानंतर मग अजून पंधरा दिवस झाली, एक बॉटल संपली, त्याच्यानंतर अजूनच फरक पडला.
अजूनच फरक पडलेला आहे. एक सात आठ दिवसामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे.
हां. हां.
तर साधारणतः हे सात आठ दिवसामध्ये जो काय तुमचा प्रॉब्लेम होता त्याच्यामध्ये तुम्हाला किती टक्के रिझल्ट मिळाला?
पंच्याहत्तर टक्के.
पंच्याहत्तर टक्के रिझल्ट मिळाला, बरोबर आहे. तर आता तुम्ही तुमची एक बॉटल संपलेली आहे आणि नेक्स्ट आता तुम्ही ही दुसरी बॉटल चालू केलेली आहे.
दुसरी
तर अं, जो पंच्याहत्तर टक्के रिझल्ट आलेला आहे, तर ही संपल्यानंतर निश्चितच तुम्हाला जो काय रिझल्ट आलेला आहे तो किती टक्के येणार आहे अजून?
हां. तो अजून तेवढाच येणार.